मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. राष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका 4 महिन्यावर आलेल्या आहेत आणि महाविकास आघाडी संयुक्तपणे निवडणुका लढतील याबद्दल शंका नाही, ती लढायलाच पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दपार झाली पाहिजे आणि ती होईल असं चित्र दिसते. कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीची जी विकृती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पसरवली गेली तर ती विकृती संपवली पाहिजे, त्याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे, हे बरोबर आहे, याच्यात वादच नाही आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये सगळ्यांनी एक आलं पाहिजे हेही तेवढंच खरं आहे. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट की केंद्राचा प्रश्न वेगळा आणि राज्याचा प्रश्न वेगळा. केंद्रामध्ये मोदींची पूर्ण सत्ता आली नाही, लंगडं सरकार आलं, त्याच्यामुळे मोदी थोडे तरी कंट्रोलमध्ये आहेत समजा, पण काय करतील हे नंतर सांगता येणार का नाही, कारण की जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणतात किंवा कुत्र्याची शेपटी वाकडी ती वाकडीच असते. त्यामुळे त्यांची ती विकृती आणि त्यांचे ते कपट कारस्थान आणि ते सभापती यांच्या आणि राष्ट्रपती, विशेष म्हणजे राष्ट्रपती सुद्धा म्हणजे आश्चर्य हे केलं की मोदींना बहुमताचं सरकार आहे म्हणतात हे, म्हणजे या लोकांना म्हणजे काय बोलावं आणि काय नाही आणि कुठली सुमार बुद्धीची माणसं की अक्कल गहाण ठेवणारी माणसं तिथे बसलेली आहे, कुणी त्यांचं भाषण लिहून दिलं राष्ट्रपतीचं, कारण लिहूनच दिलं जाते, तर ते आश्चर्य आहे. पण असो, आजचा मुद्दा तो नाही. महत्वाचा मुद्दा की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपाची सत्ता येऊ नये हे स्पष्ट आहे, पण महाविकास आघाडीचा अजेंडा काय हे सुद्धा आपल्याला तपासावं लागेल. भाजपा तर कुठल्याही परिस्थितीत नकोच, ती विकृतीच आहे, ती घाणच आहे, त्याच्यामुळे ही घाण आपल्याला बाहेर फेकावीच लागणार आहे. पण याचा अर्थ मग आंधळेपणानं महाविकास आघाडीलाच आपण मदत केली पाहिजे असं जरुरी नाही. मग काय करावं लागेल, तर वंचितचा पर्याय काही खरा नाही हे आपल्याला अनेक वेळा लक्षात आलेलं आहे. BSP संपून गेलेली आहे हेही खरं आहे, BSPचं इथे काही राहिलेलं नाही आहे. मग आता आपल्या समोर महाविकास आघाडी हा हेच आहे, आणि पण त्या पक्षाचं धोरण काय आहे, त्या पक्षाचा नेमका अजेंडा काय आहे, त्या पक्षाचं आर्थिक नियोजन काय आहे, त्या शिक्षणाच्या बद्दल काय त्यांचं म्हणणं आहे, तर या संदर्भामध्ये फारसं काही आशादायक चित्र आहे असं दिसत नाही. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल लोकांच्या मनात चांगली भावना आहे याबद्दल वाद नाही, पण त्यांची धार्मिक मतं सुद्धा माहिती आहे, सावरकरांच्या पासून मग ते हिंदुत्वापासून, तर ती त्यांची हिंदुत्वाची मतं फारशी काही कामाची नाही. त्यांनी किती जरी म्हटलं की आमचं हिंदुत्व हे वस्त्या पेटवणारं नाही, चुली पेटवणारं आहे, तर हा डायलॉग आहे, हा डायलॉग आहे. डायलॉग बाजीला फारसं काही महत्त्व देण्याचं कारण नाही. आपण चुली कशा पेटवणार आहात, लोकांच्या चुली पेटवण्याचा तुमच्याकडे काय कार्यक्रम आहे हे शिवसेनेला विचारलं पाहिजे.
काँग्रेसचा कार्यक्रम सर्वसमावेशक आहे, बरोबर आहे, पण त्यांच्या काळामध्ये त्यांची सत्ता असताना देशातही आणि महाराष्ट्रातही सत्ता त्यांची असताना आणि त्यांच्या काळातही शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतच होत्या. शेतकऱ्यांच्यासाठी काय काम केलं आहे? काँग्रेसच्या डोक्यामध्ये काय आहे? शेताला पाणी देण्यासाठी, वीज देण्यासाठी काही काँग्रेसकडे काही कार्यक्रम आहे का? तर मला असं वाटतं की फारसा काही ठोस कार्यक्रम त्यांच्याकडे नाही. राष्ट्रवादी ही काँग्रेसचीच आहे, त्यातली शाखा समजा त्यातलीच एक कालवा बाहेर निघाला. शरद पवार कृषी मंत्री अनेक वर्ष होते, पण तरी शेतकऱ्यांचं फारसं काही भलं झालं आहे असं म्हणता येणार नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरी गोष्ट, मराठा आरक्षणाचा पुन्हा मुद्दा सुरूच आहे, वादंग सुरू आहे, ओबीसीच्या आरक्षणाचा मुद्दा समोर येतो आहे. यातून सोल्युशन कोणाकडे नाही. एक गोष्ट स्पष्ट आहे, काँग्रेसचं समर्थन या आरक्षणाच्या मुद्द्यावर एवढ्यासाठी करायला पाहिजे की काँग्रेसनं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ओबीसींची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि आम्ही ती करू असं म्हटलेलं आहे. सरकार आल्यानंतर त्यांनी ते केली असती नसती केली तो नंतरचा भाग आहे, केली असती. आणि नसेल तर ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे त्या ठिकाणी नितीश कुमार यांच्या पद्धतीनं जातीनिहाय जनगणना करायला काँग्रेसनं काही हरकत नाही, त्यांनी ते राबवलं पाहिजे. एक गोष्ट. मग आता हा आरक्षणाचा मुद्दा बाजूला ठेवा, शेतकऱ्यांना वीज आणि पाणी मिळालं पाहिजे याच्यासाठी काँग्रेसकडे काय सोय आहे? तर काँग्रेसकडे काहीही तशी फारशी सोय नाही. शिवसेना कधी या विषयावर विचारच करत नाही, मी तुम्हाला सांगतो. शिवसेना धर्माच्या पलीकडे फारसं काही कळत नाही. आता काँग्रेसच्या सोबत आल्यामुळे थातूर मातूर ते थोडंसं बोलतात, पण त्यांना धर्माच्या पलीकडे शिवसेनेकडे काही कार्यक्रमच नाही आहे. मी सांगतो तुम्हाला. भाजपाकडे आहे, त्यांचंच ते छोटा भाऊ ना, म्हणजे उद्धव ठाकरेंनी आता ते वेगळे निघाले म्हणून बाकी लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आपुलकी निर्माण झाली, नाहीतर मग शिवसेनेकडून फार काही डायलॉगबाजी त्यांची पाहिली तर, म्हणजे मी याचा अर्थ त्यांचा विरोधक आहे असं मी म्हणत नाही, पण मला शेतकऱ्यांच्या विजेच्या बद्दल, पाण्याच्या बद्दल तुमची भूमिका काय आहे हे समजून घ्यायचं आहे. महाविकास आघाडी शेतकऱ्यांना वीज देणार का, शेतकऱ्यांना पाणी देणार का? एक गोष्ट या संदर्भामध्ये बोलली पाहिजे की तेलंगणामध्ये KCR, मी आता त्यांच्या पक्षामध्ये नाही तुम्हाला सांगतो, कारण असं की महाराष्ट्रातलं राजकारण, महाराष्ट्रातला त्यांनी जे मोफत वीज मोफत पाणी हा जो एक नारा दिला होता आणि चांगलं काम केलं तेलंगणामध्ये, त्यामुळे त्यांच्या पक्षात त्यांच्या विनंतीवरून मी गेलो, त्यांच्यासाठी गाणी लिहिली, पण नंतर त्यांनी महाराष्ट्रातलं कामच बंद करून टाकलं आणि त्यामुळे सरळ सरळ आता तेव्हापासूनच मी BRS पक्षापासून वेगळा आहे. लोकजागर पार्टी माझी होती आणि त्या लोकजागरच्या माध्यमातून किंवा लोकजागर पार्टीच्याही माध्यमातून आमच्या दोन्ही गोष्टी आहेत. लोकजागर अभियान ही सामाजिक संघटना आहे, लोकजागर पार्टी ही राजकीय पार्टी आहे, रजिस्टर्ड पार्टी आहे. या दोन्ही गोष्टी रजिस्टर्ड आहेत. त्याच्यामुळे ज्यांना लोकजागर अभियानमध्ये यायचं त्यांनी तिकडे यावं, लोकजागर पार्टीमध्ये यायचं असेल ते तिकडे येतील, आमचे कार्यकर्ते आहेत, कमिटी आहेत, ते आहे. असो, माझा मुद्दा असा आहे की तेलंगणामध्ये मोफत वीज आणि मोफत पाणी देण्याचा प्रयोग जो के चंद्रशेखर राव यांनी तेलंगणामध्ये केला, अतिशय यशस्वीपणे केला, तर हे आपल्याला नाकारता येणार नाही. तसा प्रयोग आपल्यात करता येऊ शकत नाही का? तर केला जाऊ शकतो. ते मॉडेल आपल्याला काही फरकानं काही बदल करू काय, आपल्याकडे बारमाही वाहणाऱ्या नद्या आहेत ना, आपल्याकडे प्रचंड मोठ्या मोठ्या नद्या आहेत, आपल्याकडे प्रचंड मोठ्या मोठ्या नद्या आहेत, पाणी भरपूर आहे, त्याचं नियोजन बरोबर केलं पाहिजे. आणि KCR जे म्हणायचे की बाबा एका एका इंच इंच जागेला आपण पाणी देऊ शकतो, पुरवू शकतो शेताला, तर ते मॉडेल आपण स्वीकारायला काही हरकत नाही. पक्ष कोणताही असो ना, चांगल्या गोष्टीसाठी काय आपल्याला अडचण आहे. त्याच्यामुळे मला असं वाटते की शेतकऱ्याला 24 तास वीज आणि 24 तास पाणी, म्हणजे भरपूर पाणी म्हणूया आपण, ताबडतोब 24 तास नाही देता येणार, वीजही काही ताबडतोब 24 तास देता येणार नाही, पण त्या दृष्टीने ते आपलं ध्येय असलं पाहिजे, टार्गेट असलं पाहिजे, हे मला वाटते. आणि लोकजागर पार्टीचा सुद्धा तो कार्यक्रम आहे हे मी तुम्हाला सांगतो. दुसरी महत्वाची गोष्ट, शिक्षणाच्या बद्दल आपण काय म्हणणार आहोत, तर शिक्षणाच्या संदर्भामध्ये ग्रामीण भागामधल्या शाळा सरकारनं बंद केलेल्या आहेत, बऱ्याच बंद करत आहेत, पुन्हा हजारो शाळा बंद करण्याचं षडयंत्र सुरूच आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या सरकारला गोरगरिबांच्या मुलांनी शिक्षण घ्यावं हेच वाटत नाही. जनता जेवढी अडाणी राहील, पुढच्या पिढ्या तुमच्या अडाणी होतील, तेवढाच देश बर्बाद होईल. आणि बर्बाद झालेल्या समाजावरती राज्य करण्यामध्ये संघाच्या लोकांना फार आनंद येतो. ती विकृतीच आहे त्यांची. त्यांचं ते बंच ऑफ थॉट्स वाचा गोळवलकर गुरुजीचं, त्यावरून कळेल की हे किती विकृत मानसिकतेचे लोक आहेत. त्यांचंच प्रॉडक्ट म्हणजे BJP, त्यांचंच प्रॉडक्ट म्हणजे त्यांचाच नमुना म्हणजे फडणवीस. आणि त्यामुळे यांना शाळा बंद करणं, पण हे काँग्रेसच्या काळातही शाळा बंद करणं, तर या संदर्भात आपली काय भूमिका असायला पाहिजे? तर मला असं वाटतंय आमच्या लोकजागर पार्टीचा जो 12 कलमी कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये हे एक कलम आहे की मोफत शिक्षण आणि मोफत आरोग्य संपूर्ण महाराष्ट्राला, म्हणजे संपूर्ण देशालाच पाहिजे, पण आता आपण महाराष्ट्राबद्दल बोलतो आहोत, तर आपण काय करायला पाहिजे की मोफत शिक्षण सर्वांना मिळालंच पाहिजे आणि आरोग्य सेवा सुद्धा सर्वांना मिळाली पाहिजे. या संदर्भामध्ये सहज सोपं आहे, कठीण नाही, कठीण नाही. शाळा परवडत नाही वगैरे वगैरे जे सरकार म्हणते, तर सरकारला हे सांगितलं पाहिजे की शिक्षण आणि आरोग्य हा धंदा करण्याचा किंवा प्रॉफिट कमवण्याचा विषय नाही, तुमची घरं भरण्याचा विषय नाही. सरकारनं शिक्षण आणि आरोग्य या विषयावर घरं भरायची नसतात, तो कल्याणकारी कार्यक्रमाचा भाग आहे आणि त्यामुळे जनतेला मोफत शिक्षण आणि मोफत आरोग्य हे दिलं गेलं पाहिजे. ही लोकजागरची 12 कलमीमधलं एक कलम आहे, लोकजागरची ही भूमिका आहे, तो कार्यक्रम आहे, राजकीय कार्यक्रम आहे, सामाजिक कार्यक्रम आहे. आता ही एक गोष्ट झाली. त्याच्यानंतर उद्योगाच्या बाबतीत काय, समजा शेतीला पाणी दिले, वीज दिले, ओके, तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मिटू शकतात. मोफत शिक्षण आणि मोफत आरोग्य हे जर केलं तर फार मोठा शेतकऱ्यांच्या वरचा, मी सांगतो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबायला याची सर्वात मोठी मदत होईल. मी तुम्हाला सांगतो, आपल्या लक्षात येत नाही, पण शेतकरी मुलांच्या शिक्षणाच्यामुळे आणि आरोग्याच्यामुळे अडचणीत आहे आणि म्हणून तो बरेचदा आत्महत्या करावं लागते त्याला. मग शेतीच्या हा शिक्षणाचा खर्च केवढा आहे, त्यामुळे मोफत शिक्षण मोफत आरोग्य झालं तर शेतकऱ्यांच्या वरचा ताण कमी पडेल. पाणी आणि वीज.
मिळाली भरपूर, 24 तास पाणी, 24 तास वीज, तरी पुरेसं तरी आपण म्हणूया, सुरुवातीला ते 24 तास नाही देत आहे ना, तर ते वीज आणि पाणी दिलं की पुन्हा शेतकरी सुखी होणार, त्याच्यावरचं ओझं कमी होणार. मग आता केवळ यानं होणार आहे का? मग आरक्षणानंही काही होणार आहे? आरक्षणानं काही होणार नाही आता फारसा, तो समाधानाचा भाग आहे, कारण उद्योगच राहिलेला नाही आहे. मग बेरोजगारी जी वाढलेली आहे त्याच्यासाठी मग आपल्याकडे काय आहे? तर त्याच्यासाठी या सरकारांच्याकडे फारसा कुठलाही कार्यक्रम नाही. कोणत्याही पक्षाच्या लोकांना विचारा तुम्ही, त्यांच्याकडे कॉन्क्रीट काय कार्यक्रम आहे, तर कोणत्याही पक्षाकडे कॉन्क्रीट सॉलिड असा कार्यक्रम नाही. मी तुम्हाला सांगतो, आम्ही 6,000 देऊ, तो दुसरा म्हणतो 12,000 देऊ, तर हा काही कार्यक्रम होऊ शकत नाही, हा विकासाचा कार्यक्रम होऊ शकत नाही. मग आपल्याला काय करता येईल? तर लोकजागरचा 12 कलमामधलं एक महत्वाचं कलम आहे की गाव तिथे उद्योग, घर तिथे रोजगार. गाव तिथे उद्योग, घर तिथे रोजगार, म्हणजे गावागावात उद्योग स्थापन झाले पाहिजे. तर आता प्रत्यक्षात लिटरली म्हणजे एका एका गावात एक उद्योग असला पाहिजे असं नाही, एक 5, 7, 10 गावं, कारण आता 10 गावं आजूबाजूला 2-3 किलोमीटरच्या 5 किलोमीटरच्या परिघामध्ये ते असतात आणि सायकलनं सुद्धा जाता येते. त्याच्यामुळे 10 किलोमीटर, 5 किलोमीटर इकडे, 5 किलोमीटर इकडे पैदल सुद्धा माणूस जाऊ शकतो, मजूर सुद्धा पैदल तेवढं जाऊ शकतो. आणि म्हणून मग असे अशा एक 10-20 गावाच्या मिळून एक उद्योग जर झाला, लघु उद्योग झाला, कुटीर उद्योग झाला, तर गावागावातच रोजगार मिळेल. गाव तिथे उद्योग, घर तिथे रोजगार, हे लोकजागर पार्टीच्या लोकजागर अभियानाच्या 12 कलमी कार्यक्रमामधलं महत्वाचं कलम आहे, लक्षात घ्या. गाव तिथे उद्योग, घर तिथे रोजगार. आणि हे जर झालं तर गावागावामध्ये कमी पैशामध्ये, कारण गावात उद्योग स्थापन केला की प्रोडक्शन कॉस्ट कमी होते. याचं कारण असं की जागेची कॉस्ट कमी होते, लेबर कॉस्ट कमी होते, कारण घरात राहून काम करणारे लेबर जे आहेत त्यांना 2 पैसे जास्तीचे मिळाले तर शहरामधल्या पेक्षा कमी पैशामध्ये इथे प्रोडक्शन म्हणजे लेबर कॉस्ट येईल आपल्याला. त्याच्यामुळे प्रोडक्शन कॉस्ट टोटलच कमी झाल्यामुळे आपल्याला एक्सपोर्ट मार्केटमध्ये उतरता येईल, बाहेर उतरता येईल आपल्याला. आणि ते कृषी बेस उद्योग पाहिजे. आजूबाजूच्या परिसरामध्ये जे जे काही नैसर्गिक प्रॉडक्ट आपल्याकडे आहे, साधन संपत्ती आहे, त्याच्यावर आधारित उद्योग पाहिजे. तसे छोटे छोटे उद्योग सुद्धा, म्हणजे गाव तिथे उद्योग, घर तिथे रोजगार, अशा प्रकारचा कार्यक्रम आपल्याला राबवायला पाहिजे. असा कुणाकडेही नाही, मी तुम्हाला नम्रपणे सांगतो. या संदर्भात माझं 232 238 पेजेसचं एक पुस्तक आहे, समतावादी हिंदू धर्म आणि नवा भारत, त्याच्या 3 आवृत्त्या निघालेल्या आहेत, ते वाचा. माझी विनंती आहे आपल्याला, ते पुस्तक वाचा, मागवा, त्याच्या 12 कलमी कार्यक्रमाचं अध्ययन करा, अभ्यास करा, विचार करा, चिंतन करा. आणि त्यात एक कलम सुद्धा असा आहे, एक महत्वाचं कलम आहे, पहिलंच कलम आहे की माझा धर्म माझ्या घरात माझ्या मनात.
कारण धर्माच्या नावावरती आपल्याला जे उल्लू बनवतात ना रस्त्यावरती येऊन, आता रामाच्या नावावरती काय भ्रष्टाचार केला आणि ते कसं मंदिर गळून राहिलं आपल्याला माहिती आहे, पण जाऊ दे, आजचा तो विषय नाही. म्हणून माझा धर्म माझ्या घरात हेही आहे, आरक्षणाच्या बद्दलही सोल्युशन आहे. आणि म्हणून लोकजागर पार्टी सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काहीतरी करण्याच्या प्रयत्नानं मैदानामध्ये येईल. आम्ही प्रयत्न करतो आहोत, आमच्याकडे साधनं नाही आहेत, पण लोकांनी हा कार्यक्रम आमचा समजून घ्यावा, तपासून घ्यावा, चर्चा करावी, त्रुटी असतील तर त्या सांगाव्या आणि नवा महाराष्ट्र घडवण्यासाठी तरुणांची नवी राजकारणी, नव्या राजकारणी तरुणांची नवी पिढी समोर यावी अशी आमची आग्रहाची विनंती आहे. आणि त्यामुळे हा व्हिडिओ लोकांपर्यंत जाऊ द्या, ऐका, पुन्हा पुन्हा ऐका, त्यावर चर्चा करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि थांबतो. पुन्हा या विषयावरती बोलूया आणि नवा महाराष्ट्र घडवण्यासाठी आपण एकत्र येऊया. कुठल्याही धार्मिक, कुठल्याही भावनिक, कुठल्याही जातीय आवाहनाला बळी पडू नका. कृपा करून महाराष्ट्राच्या विकासाचा विचार करूया अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.